तुम्ही नेहमी म्हणता आमच्यावर विरोधकांना बोलायला मुद्दा नाही, विरोधकांना विकासावर बोलावं. आपण विकासावरच बोलतोय. ह्या रस्त्याचं तेरा महिने झालं काम का झालं नाही? ह्या रस्त्याच्या बाबतीत तारांकित प्रश्न का केला गेला? ह्याचं उत्तर ह्या भागातल्या जनतेला ह्या सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. विकासाचं बोला म्हणतात. आज आपण इथं माता भगिनी बसलात, लहान मुलं बसलीत. आपल्या शहरात एक उद्यान आहे का? आज लहान लेकरांना घेऊन जायचं म्हणलं तरी गार्डन आहे का कुठं? नाही. महाविकास आघाडी सरकार असताना आपण तब्बल सात कोटी रुपये राज राष्ट्रमाता जिजाऊ जिजामाता उद्यानासाठी तीन कोटी रुपये, समतानगरमध्ये असलेल्या छत्रपती संभाजी महाराज उद्यानासाठी दोन कोटी रुपये आणि राजीव गांधी नगरमध्ये हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने एक नवीन उद्यान उभारलं होतं, असे सात कोटी रुपये आपण मंजूर केले होते. तुम्ही विकासावर बोलता म्हणता ना, विकासावर राजकारण करता म्हणता, मला आणि या धाराशिवच्या जनतेला उत्तर द्या. विकासावरच बोलता तुम्ही. आता सांगता आम्ही पंचवीस कोटी गार्डन उद्या विकसित करू. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये झालेले आलेले सात कोटी रुपये ह्या उद्यानासाठी तुम्ही त्याला स्थगिती का दिली आणि मग विकासावर बोलावं तुम्ही. तुम्ही काम करायचं तर लांबच, पण आलेल्या कामाला खोडा घालणं हीच तुमची गॅरंटी आहे. त्यामुळं तुम्ही विकासाच्या गप्पा मारायचा अधिकार तुम्हाला नाही. आधी उत्तर द्यायचं, ह्या कामाला स्थगिती का दिली? धाराशिव शहरातल्या रस्त्याच्या बाबतीत एकशे चाळीस कोटी रुपये फेब्रुवारी चोवीस ला मंजूर झाले. वीस महिने झाले, आज अद्यापपर्यंत निविदा पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली नाही. का झाली नाही? प्रशासकावर दबाव टाकून त्यांनी निविदा प्रक्रिया पूर्ण होऊ दिली नाही. कुणाच्या हितासाठी होऊ दिली नाही? आम्ही मी विधानसभेत मागणी केली, आमच्या सोमनाथ आप्पांनी महाविकास आघाडीच्या सर्व सहकाऱ्यांनी विनंती केली की त्यात नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याची नार्को टेस्ट करा. कुणाचा दबाव होता यात? आम्ही पत्रकार परिषदेतून मागणी केली की याची सरकार चौकशी करताना कशाची पण.